म्हैसाळ येथील श्री स्वामी समर्थ मंदिरास पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची भेट, मंदिराच्या प्रांगणात होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. म्हैसाळ येथील नवीन बांधण्यात येत असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरास नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांनी भेट दिली. यावेळी श्री स्वामी समर्थ ट्रस्ट यांच्या वतीनं नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची दीपारती आणि धुपारती करण्यात आली. यावेळी होळी पौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराज मंदिराच्या प्रांगणात होळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंत्रांच्या जयघोषात नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते होळीची पूजा करण्यात आली. तसेच विशेष अधिकारी, कार्यकारी अधिकारी पद निवड झालेल्या नागरिकांना सन्मानपत्र देण्यात आले. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांचा श्री स्वामी समर्थ ट्रस्ट यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी म्हैसाळचे उपसरपंच सौ पद्मश्री पाटील, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि MRGSचे अध्यक्ष धनंजय कुलकर्णी, लक्ष्मी बँकेचे व्हाईस चेअरमॅन विशाल पाटील, शेतकरी पतसंस्थेचे संचालक श्री शैल कोटीवाले, लक्ष्मी बँकेचे संचालक विठ्ठल बंडगर, तालुका पुरवठा समितीचे सदस्य मोहिनी कुलकर्णी, बापूसाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य अर्चना हिरेमठ, वसंत खांडेकर, अतुल माळी, स्मिता पाटील, वर्षा खांडेकर, शीला निंबाळकर, बाबुराव माने, अवधूत नलावडे, अनिता पाटील, राधिका संगलगे, सकल मराठा समाजाचे उपाध्यक्ष संभाजीराव शिंदे, तानाजीराव बाळ भोसले, दादासाहेब कुंभार, नेमिनाथ चौंडाज, सुभाष हिंगमिरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.